जय आदिवासी भावांनो, स्वागत आहे तुम्हाला अजून एक आपला नवीन व्हिडिओ मग. आणि मंडळी, आज व्हिडिओला आपण सुरुवात करेल ती म्हणजे दहा वाजता आणि आपण वावरमा येताना व्हिडिओला चालू करणार. आणि वावरमा आज आपला काम ती म्हणजे ऊसाला खत टाकाना. आज परिस्थिती अशी होई गई मंडळी, तुम्हाला खरोखर सांगू मग, आज अक्षरशः सकाळीच ना पाच ते साडेपाच वाजता उठीसनी खत लेवाला लाईन लागेला सोसायटी मग. इतकी आडमाप गर्दी व ना, जबरदस्त खतनी टंचाई भाशी राहिनी. कारण की आणि औंध सांगायला ग्या तशा तुम्ही देखू शकता शेतीनी हालत काय म्हणजे ना, औंध ना म्हणजे टाळमेळच राहिना शेतीना. पाऊसमुळे बारा वाजे गया, त्यानंतर आता पाऊस उघडी गया, पाऊस ही नाही राहिना, लोक पाणी पाणी कर राहिना तरी पाणी नाही राहिना. म्हणजे औंधनी काळ मग काहीच टाळमेळ नाही. आणि खरा सांगायला गया तर आपला जो सरकार, महाराष्ट्र सरकार सांग, त्यानंतर आपला केंद्र सरकार सांग, इतका हय ना शेतकरीवर जुरूक सुधी दयाही नाही राहिनी, कोणालाच दयाही नाही राहिनी. कांदासाला भाव नाही, काय नाही. म्हणजे सांगायला एक तात्पर्य अशावं, इतकी बोगस वाईट परिस्थिती राहिनी शेतकरीवर. तर काय ना काय ज पण असो, तर जमतेम करी आम्ही लाईन मग लागीशनी खत लया आणि तोच खत आपण टाकी राहिना आपला ऊस साला. तर ह्यावत आमना ऊस देखील आणि हरणबारी जो धरण म्हणजे चबूत अशा गोल तो अशा व आणि काटलाच लाईशने आमना वावरावत आणि ह्याच ऊसत आपला ये सालाज आपण खत टाकी राहिना. तर आपण इला गेलो जो वावर मग आणि आता मस्तपैकी आपला मोठा भाऊ खत बेडाना काम चालू राहिना, तर माझी त्याला आता थोडीफार मदत करू. तर देखील हा इतकी वाईट परिस्थिती, खत भेटी नाही राहिना, जेमतेम करी आपल्याला एवढा तरी भेटणार आणि आपण ह्या ऊसाला टाकी राहिना. तर हो आमना झोपडा वावर महिला झोपडा व आणि आपला गांडूळ खतना प्रोजेक्ट त्या ठिकाणी व, तर ते वर बी पुरा आहे वय जायला पावसा पाणीमुळे. तर असं आता आपण खे खत गब गब बेडी लेव. बादल्या इला गेलत मस्तपैकी आणि आता आपण टाकायला सुरुवात करणार वज. वा काम ना एवढा बादल्या भर देतास पुऱ्याचा जीव ना. देखा मंडळी, या पुऱ्या बादल्या भर दिल्यात आणि ते साप बादल्या आहेत ना वाय बारीकल्या ते गांड दवाली जातात आणि तशा बादल्यात या या देखा या. तर आता एकदम या तीनच तुकडा आहेत म्हणजे मळकुंड्या होत बारीक बारीक, बाकी नजारा बाकी एक नंबर दिस आमनी वावर मय. तर ये जा मस्तपैकी फिरायला, बेकार आहे बारीक आणि बादली ना बेकार लाग ह नानी आठवणी लागेल सही. तर चालेल, अशाच कष्ट करायला मन फळ भेटवं. आणि हा हा तर आमनी व वहिनी सांगणी त्याप्रमाणे ना तर काम करवा ना तर बायकोने आठवणी लाग. बायको म्हणजे येती तर बा हातना काम लिहिले ती अशा मदत करते बा अशा आमना वहिनीनं म्हणणं व. अजून मन जोडा पाहिजे तिसाला तर चालेल मग आम्ही टाक जाता बाग बाग. हाय कमदला ऑलरेडी टाकी दिलं आमनी. देखल्या कशी हिरवीगार दिस. तर खत टाकाय जायला गाईज आपला आणि आपण आता जाई राही ना मस्तपैकी झोपडाकडं आणि आपल्याला मस्तपैकी जेवण बी बनी राही ना मस्तपैकी, बरोबर नाही. थोड़ा सा बारिश आ गया था और चड्डी भी पूरी गीली हो गई. देखो थोडी नाही पुरा डायरेक्ट वस पडी जायला होता. तर अशा हालत होईनी आजनी. हो हात डायरेक्ट पडी जायला अंगलिकानी ना हात बादली धरी धरी आणि देखील टाकाय जायला आणि आपण जाय राय ना. आणि आपल्यासाठी जेवण बी तयार म्हणजे पलाठा जात पाहिजे ना आणि पाणी व मला कटाळा ना धरणवर जावा ना त्यामुळे मठ ते काम ना शेवगा कवडा भारी ना एक नंबर. हो म्हणा आमना दादूशनी लायला होता व पुरा भारी वादन हा आमना शेवगा. चांगला पोटभर जेवण करली दा मंडळी. आणि आता आपण जाय राहणार घरकडं आणि ना पुरा कंडाळा टाकेला देखील तुम्ही. खोबली राहणार खोबली ते देखाय आणि ना मुल्लेर किल्ला पुरा पाणी राहना. प्लस तर मंडळी तुम्हाला जर मिस्तर लागणार तर वठ एक
पलातल
अंगलिकानी रे हे देखले मजूर सहित हं पुऱ्या मिस्त्री आणि बास ते प- कामला रोजंदारी कामला.
पलातल
तर अशी गोष्ट व तो येत अंग देख रे दादू हाय कर अंगर अंगर अंग हाय ते सांग माप कामला ये जाशा सांग.
अंग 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 आंध्रा मान आंध्रा माणूस निघत ग.
हा अरे पहिलं बासला बा बासला काय रोज देस रे? अहो तू ना बासला काय रोज देस? डेढ़ सौ रुपया देगा ना. आपण येलो मान मामासनी गावला देखील बंगला जंगतंग वै राहणार आणि आपण खास करून आपला दाजीने बंगला देखालेला होता. तर देखल्या गण्या मामा आपला साडूस आणि तुम्हाला बंगला माहीत देखाडे देऊ कर दे स्टाईल ना काम चालू राहणार फरशी बसाडा ना. आणि मग तर गाईज मस्त स्टाईल आता खाल्ला चालला स्टाईल चालू बसाडा ना. हवं ठेव जिना त्यानंतर जिना नागडं हव पुरा हॉल आणि हव जिना. तर जिनाने स्टाईल कशी लायला तुम्ही देखू शकता दोन पद्धतीने व. आता तुम्हाला उतरीन ती बी देखाड देऊ.
आणि अंग काम चालू राहीना आता. देखील फरशी बसाडाना काम चालू राहीना. एंट्री तंगाई व हो देखले. हो एक हॉल, मेन हॉल हो, अंग एंट्री व दरवाजा हो हॉल. त्यानंतर स्पेशल मोठा हॉल अजून आणि त्याला पी ओ पी करेल. त्यानंतर अठई अंगलेखाने किचन व हो किचन व. हाय, यावर संडास बाथरूम.